आणि आता मी हे सगळं आमच्या शाळेला नेणार आहे.
आयतं वायतं.
आणि
हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर या ठिकाणी मी ही बरणी घेतली आणि त्यातनं मी मी सगळ्या मातीच्या ब पंत्या भरून ठेवल्या होत्या दिवाळीच्या, ज्या मी एक स्पेशल पर्पजसाठी आणल्या होत्या आणि मी त्या यूज केल्या, म्हणजे ते बनवलंच नव्हतं. मला जे करायचं होतं त्या पंत्या वापरून, तर ते करणं अजून टाईम भेटत नव्हता. तर आता फायनली मी टाईम काढलेला आहे आणि आज मी ते बनवते. तर तुमच्यासोबत पण म्हटलं शेअर करावं, म्हणजे तुमच्या पण कामी येईन, तुम्हाला पण असं करायचं असेल किंवा मी ज्या प्रॉब्लेमशी रोज फेस करते प्रॉब्लेमला ज्या, तर ते प्रॉब्लेम जेणेकरून तुमच्यासोबत होणार नाही आणि तुमचं पण एकदम टाईम वाचेल आणि सगळंच वाचेल, म्हणून मग मी हे केलेलं शेअर करते तुमच्यासोबत. तर या ठिकाणी ना मी ह्या दोन डझन पण त्या आणल्या होत्या दिवाळीच्या वेळेस. पण तुम्ही दिवाळीचे जर व्लॉग्स पाहिले असतील तर तुम्हाला माहीतच असेल की मी ते पाण्यात टाकताच त्या पंत्या विरघळल्या होत्या त्यातल्या दोन तीन, आणि एक पंती तर फुटली आणि म्हणजे आता सगळ्या चोवीस होत्या तर आता वीसच राहिल्यात असं झालेलं आहे. तर आता मी ह्या सगळ्या वीस पंत्यांना काढून घेतल्यात खाली आणि ह्या छान भिजलेल्या आहेत पाण्याने वगैरे, त्याच्यामुळे याचं टेन्शन नाही. आणि इथं ना हे माझ्याकडं फुलवातीचं पॅकेट आहे आणि <laughs> योगायोग बघा ना, त्या फुलवातींचं नावसुद्धा स्नेहाचं आहे, म्हणजे फुलवातींच्या पॅकेटवर. तर ना आता मी ह्यातल्या फुलवाती वापरणार आहे. हाताने बनवलेले असतील तर अजून चांगलं, पण माझ्याकडे काही नव्हत्या म्हणून मग मी हे रेडीमेडच आणलेल्या होत्या. तर त्या पण मी तेव्हापासून आणून ठेवलेल्या आहेत, म्हणजे लागतातच मला कंटिन्यू फुलवाती म्हणून आणल्या होत्या, पण त्याला पण मला जे बनवायचं होतं ते होतच नव्हतं. तर तर युजली आपण फुलवात जर तुपात भिजवली आणि ती लावायची म्हणल्यावर अशी दिव्यासारखीच लावावी लागते पंतीत लावायची असेल तर. म्हणून मग मी ना मला तुप्यात तुपाचे दिवे बनवायचे आहेत ॲक्च्युली, जे आपण रेडीमेड बा बाजारात मिळतात, पण त्यात प्युअर सगळं तूप नसतं, त्यामध्ये थोडं का होईना डालडा किंवा थोडा का होईना मेन जे म्हणजे वॅक्स असतं तेला असतंच म्हणजे मिक्स, म्हणून मग त्याला ना असं मन नाही मानत कुठेतरी की देवाला आपण असं भेसळीचं काही वापरावं म्हणून. आणि मी मागे पण असे तुपाचे दिवे बनवले होते, पण ते ना खूप किचकट काम होतं, ते मोल्डमध्ये टाका, परत मोल्डमधून ते डिमोल्ड करा. तर मी तुम्हा तुमच्यासोबत इथे साईडला ते लिंक हे पण टाकून देईन व्हिडिओ, आणि लिंक पण देईल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तसे बनवायचे असतील तर तुम्ही तसे पण बनवू शकता, जे मी मोल्डमध्ये बनवले होते. पण आता ना मी छोट्या छोट्या पंत्याच घेऊन आले, म्हटलं डायरेक्ट पंत्याच आपल्याला बनवायच्या आहेत म्हणून ना आता मी असं ठेवते त्या पा पंत्यांमध्ये त्या फुलवाती. तर ना अशा खालून थोड्या अशा ढिल्ल्या करायच्या, म्हणजे ते असं थोडंसं सुटसुटीत केलं ना ते पूर्ण पंतीभर तो कापूस पसरला तर बरोबर तो दिवा असा स्ट्रेट राहतो. आणि हा दिवा ना मला तुळशीपुढे लावण्यासाठी किंवा म्हणजे तुपाचे दिवे ॲक्च्युली आपण तुळशीपुढे वगैरेच लावतो, देवापुढे पण लावतो. आणि मग मला ना दिव्याचं म्हणजे दिवा जर असा उ उभा जाणार असेल ना तर तुळशी पुढे लावल्यावर आपण म्हणतो बघा ते गाणं प गाणं म्हणते सॉरी ते मंत्र पण आहे, दिवा लावला तुळशीपाशी उजेड पडला विष्णूपाशी, तसंच आहे. म्हणजे विष्णू हा जर उभा दिवा असा उभा असेल ना तर डायरेक्ट तो विष्णूपाशी म्हणजे त्याचं पोहोचतो दिवा, आणि तिरका लावला तर मग ते नाही पोहोचत. म्हणून मग मी हे करते तर उभेच असावेत तुळशी पुढे लावणारे देवी, जो आपण तुळशी पुढे लावतो ना तो उभाच असावा असा, म्हणजे थेट तो विष्णूपाशी पोहोचतो. तर मग आता इथं ना मी तशा पूर्ण ह्या बनवून घेतल्या पणत्या आणि आता त्या आपण तुपात घातल्यानंतर ओळखायला याव्यात म्हणून मग त्याला ना असं कुंकाचं बोट लावायचं आहे प्रत्येक ह्याला. आणि हे ना मी आता गावरान तूप बनवलेलं आहे, काल परवाच बनवलं होतं. तर तुम्ही पाहू शकताय की किती दाणेदार असं तूप आहे, घर घरीच बनवलेलं आहे मी आणि घरीच साय वगैरे साठवून बनवत असते. त्यांना मी इथे टाकत होते पण ते काय झालं, कापूस असं सॉलिड गोष्टींना असं मेल्ट मेल्ट असतं ना तर ते लगेच असं ॲब्झॉर्ब झालं असतं, पण ते असं जरा घट्ट होतं ना मग ते ॲब्झॉर्बच नाही झालं. तर मग मी ना परत त्याचं झाकण लावलं आणि डबल बॉयलर पद्धतीने ना पाण्यामध्ये त्याला गरम पाण्यामध्ये थोडंसं उकळून घेतलं आणि मग ते मेल्ट झाले ना तर मग त्या ह्या दिव्यांमध्ये टाकले. आणि हे दिव्यांमध्ये ते तूप टाकताना पण त्या वातीपासूनच टाकायचं नाही, कारण वात पण भिजली पाहिजे. नंतर आपण त्याला फ्रीज करणार आहोत, मग वात जर तशीच राहिली तर मग नंतरचं नंतर ते तुपाचं आणि त्याचा काही संबंध येणार नाही आणि मग ती वात नाही भिजली तर मग ती जळून जाईल पूर्ण असं होईल. म्हणून वात पण भिजली पाहिजे अशा पद्धतीने तूप त्याच्यावर टाकायचं, म्हणजे वातीवरूनच सोडायचं, म्हणजे ते बरोबर वात पण ते तूप ॲक्झेप्ट ॲब्झॉर्ब करेल आणि खाली पण जाईल अशा पद्धतीने. तर आता ना मी या ठिकाणी सगळ्या पणत्या जशी ती भरली ना तशा म्हणजे ह्या दोन भरल्या ना दोन तीन, तशाच मी आता सगळ्या बाकीच्या पण पणत्या भरून घेते. आणि ना ते छान असं म्हणजे फुल भरून घ्यायचे, म्हणजे ते जेव्हा फ्रीज होईल ना तर तेव्हा ते खूप सुंदर असा दिसायला पण तो दिवा दिसेल. तर मग तो फुल भरून घेते मी पण त्या सगळ्या आणि एक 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 करून सगळ्या एक सेम ह्याच पद्धतीने आता भरून घेते. या अगोदर जे दिवे बनवले होते ना मी ते मोल्डमध्ये टाकून अशाच पद्धतीने सेम बनवले होते, पण मग ते स्टोअर करायला मला खूप प्रॉब्लेम झाला होता. म्हणजे प्रॉब्लेम नाही म्हणता यायचं, पण ते ना तेव्हा उन्हाळ्याचे दिवस होते मग ते सारखं असे मेल्ट व्हायचे. पण आता ना आहे थंडीचे दिवस तर, आणि ना मी ह्याला कंटिन्यू फ्रीझरमध्येच ठेवील जर नाही हे झालं तर. आणि काय होतं ना थोडंसं तर ते गावरान तूप असेल ना तर ते मोल्ड पण लवकर होत नाही, त्याला वेळ लागतो. आणि ह्याला काही मग आपल्याला काढायची गरज नाही, घ्यायची पण त्याने डायरेक्ट लावायची देवापाशी असं. आणि आता या ठिकाणी ना सगळ्या पणत्या झाल्यात माझ्या भरून ह्यानी काय म्हणतात तुपानी. आणि आता ना या ठिकाणी मी एक ताट घेतलं आहे आणि त्यामध्ये आता ह्या सगळ्या पणत्या वन बाय वन सगळ्या ठेवून घेते. तर हे केळीच्या पानाचं ताट मी देवांसाठीच वापरत असते आणि मग हे देवांचंच काम होतं म्हणून म्हटलं ठीक आहे चला घेऊयात. आणि छान पण दिसतंय ना केळीच्या पानांमध्ये हे दिवे ठेवल्यावर खूप सुंदर दिसत. आणि म्हणजे मी ना थोडेसे ॲडजस्ट ॲडजस्ट करून ना व तिरके वगैरे करून सगळे बरोबर वीसच्या वीस दिवे मी यामध्ये बसवलेत आणि खूप सुंदर दिसत होतं ते. त्यानंतर मग ते फ्रीज करायला ठेवलं.
नमस्कार, मी शुभम आणि मी आज आलोय सकाळी सकाळी स्नेहा साई यांच्याकडे आणि आमच्या शाळेमध्ये आज अ, हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि भरपूर अशा युनिक वस्तू त्यांच्याकडे असतात. अ, त्यांनी काही काइट्स आणलेले आहेत किंवा सुपाच्या छान छान डिझाईन सुद्धा त्यांनी बनवलेलं आहे. आणि आता मी हे सगळं आमच्या शाळेला नेणार आहे आणि हे सगळं त्यांच्याकडे आहे आणि भरपूर प्रकारचे तुम्हाला साहित्य सुद्धा त्यांच्याकडे बघायला मिळतात.
आयत वायत.
अजून जर तुम्हाला जर असेच साहित्यांचे नवीन नवीन जर त्यांचे व्हिडिओज बघायचे असतील तर त्यांच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय.
तुझ्या शाळेतला हळदी कुंकाचा कार्यक्रम पण आपण शेअर करू
येस, नक्कीच. आणि तुम्हाला सुद्धा तो कार्यक्रम बघायला मिळेल नक्कीच. सो त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.
आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि कमेंट करायला विसरू नका.
हळदी कुंकू उद्या आहे ना, उद्या टाकू आपण.
हां, आणि शाळेत सांगितलंय ना बायांना आणायला. ए बेटा सर,
याला फक्त पुसून घे बरं का ताटाला, त्यात हळदी कुंकाचे डाग पडले आता.
कशाला टाका.
एक टिश्यू पेपरने पुसला तरी चालेल.
तर शुभमच्या शाळेमध्ये म्हणजे तो ज्या शाळेमध्ये डान्स वगैरे शिकवतो तर त्या शाळेमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. तर त्याने ते सगळं नेलं, त्याला आवडलं होतं तर त्याने नेलं ते डेकोरेशनसाठी. तर त्यानंतर आम्ही आता मी पण जाणार आहे उद्या त्या शाळेत डेकोरे म्हणजे ह्याला हळदी कुंकवाला वगैरे. तर मग मी तुम्हाला शेअर करेन मी ते कसं त्यांचं हळदी कुंकू होतं वगैरे आणि खूप छान प्लॅनिंग आहे. तर तोही व्हिडिओ नक्की बघा. तर त्यानंतर ना मी इथं वालाच्या शेंगा निवडायसाठी बसले होते. तर पिल्लू बघा त्याला मला मदत करायची होती, तो कसा मदत करतोय.
होय तोडली तू तर ही, आज काय केलं ह्याला मध्येच असं
उद्या सोडायचं होस ना तुला.
अशी तोडतो? कोणाकडून शिकला? कोणी शिकवलं तुला भाजी तोडायची? हम्म
तुली
कोणी तोडली?
री
कशी तोडली?
मम्मी कधी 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 बाजी बाजी.
इकडे बघ ना,
हं
नेल पेंट कुणी लावली तुला दाखव.
हं
नेल पेंट दाखव ना तुझी,
डी
कुणी लावली तुला नेल पेंट?
एक
सगळे नखरे लागत आहे तुला मम्मासारखी, है ना? मम्माच्या हाताला नेल पेंट नाही कधी, पण तुझ्या आहे.
संपलं.
संपलं का?
पण मी तुला म्हणलेच नाही ना कर, कशाला करतो, कमून करतो ते?
एक हं
राहू दे, मी निवडवते, राहू दे,
तोडलं
मी करते ना, मी तोडते ना, तू राहू दे ना.
तोडली मी तोडली बघ मी तोडली मी तोडली.
कोणी सांगितलं तुला तोडायला? कशाला उगाचच काहीतरी कुटाने करत बसतो.
तुला हे हे करू ए हे माहिती होतं हे जाते भाजी भाजी हे ते भाजी मम्मी दोन आहे दोन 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 आहे दोन दोन.
दोन भाज्या आहे, तोंडाने नसते तोडीत ते. राहू दे, राहू दे, ठेव ठेव पटकन, ठेव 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 ठेव.
नाही.
तर अशाच पद्धतीने वाल्याच्या शेंगा त्याने निवडायचा शिकलाच. कारण मग शेवटी काय केलं त्याने, मला म्हटलं तू हे तोडून दे मला, फक्त टोकं काढून दे, मी त्यातली भाजी भाजी काढतो. म्हणजे त्या बिया आहेत ना त्याला तो भाजी म्हणत होता. आणि त्या शेंगा आहेत ना तर तसंच ठेवायचं. मग मी त्या शेंगा मीच तोडल्या शेवटी आणि त्याला फक्त त्याने फक्त अशा बिया काढून काढून देत होता मला. तर त्याला पण खूप मजा वाटली. आणि त्याला ना त्याला त्याचं पण मे बी माझ्यासारखंच आहे, कोणतीही नवीन गोष्ट दिसली ना तर त्याला ते स्वतःच्या हाताने मी कधी करेन असं होतं. मला पण लहानपणापासून असंच व्हायचं, म्हणजे मग माझी मम्मी वगैरे कोणीही असो काही करत असेल ना तर मला असं वाटायचं मी पण करावं ते. तर त्याचे काही गुण तर माझ्यावरच गेलेत असं मला वाटतंय. तर खूप छान शिकतोय तो आणि मला पण चांगलं वाटतंय की जाऊ दे, मी पण मग त्याला असं टोकाचं काढून द्यायचे.
वाव
वाव.
ब बघ.
तर मी वालाच्या शेंगा निवडल्या लगेच करण्यासाठी, पण नंतर मी स्वयंपाक बघितला. जवळपास अडीच भाकरी, कांद्याची पात पण होती सकाळची, कारण सकाळी आहो आणि चंदूभाऊ दोघं पण जेवले नव्हते. मग त्या दोघांच्या वाट्याचं तसंच पडलं होतं, मी एकटेच जेवले होते. आणि मग मी म्हटलं ठीक आहे, मग ब-, अडीच भाकरी आहे, भाजी आहे, मग म्हणून मी फक्त वरण भाताचं कुकर लावलं. आणि आता तुम्ही पाहू शकताय मॅजिक, चुटकी वाजवतात सगळा राडा साफ झाला आहे, म्हणजे सगळे भांडे वगैरे घासून झालेत. असं काही नाही आहे, चुटकी वाजवताच काहीच होत नसतं, <laughs> ते फक्त एक मी ट्रान्झिशन केलं होतं. तर चला, असाच होता माझा, माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.